नमस्कार, मी सविता पोळके. आपण पाहत आहात Publicraj News. देशात महिलांवर व मुलींवर होणाऱ्या अत्याचारात दिवसेंदिवस वाढ होत आहे. या अत्याचाराला कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्यामुळे भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या सोलापूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा अधिकारी सोलापूर यांच्या कार्यालयावर चोवीस महिलांनी महिला सक्षमीकरण कायद्याच्या अभ्यासक्रमात समावेश व्हावा व महिला स्वतः आत्मसंरक्षणात सक्षम होतील या संदर्भात सोलापूर जिल्हा अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. यावेळी भ्रष्टाचार जन आंदोलन महाराष्ट्र राज्य संघटनेचे महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो.
असो.
भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेचा विजय असो.
बसून नाही बोलायचं.
या संदर्भात काय तुमची मागण्या मॅडम? तुमची
नमस्कार, मी वर्षा गौतम गायकवाड, भ्रष्टाचार जनान विरोधी जन आंदोलन संघटना ची महिला संपर्क प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र महिला संपर्क प्रमुख. तर आमचा विषय असा आहे की मुलांना मुला मुलींना शालेय पाठ्यपुस्तकात आत्मसंरक्षणाचे धडे मिळावेत ह्या संदर्भानं आहे. आम्ही गेल्या पंचवीस सात दोन हजार चोवीस मध्ये येथेच कार्यालयासमोर आंदोलन केलं होतं. तर त्याच्या शासनानं काहीही त्याचा पाठपुरावा केला नाही, त्याचं काही त्या त्याच्या अनुषंगानं आम्ही हे दुसरं निवेदन आहे त्यांना देण्याचं आणि हे दुसरं आंदोलन आहे. गेल्या वर्षभरात आम्ही चळवळीत आहोत. वर्षभर झालं त्यांना मी आम्ही सांगतोय की मुलांना आत्मसंरक्षणाचे धडे मिळावेत मुला मुलींच्या संरक्षणासाठी. आणि आता जो झालेला विषय आहे, कोलकाता झाला, आपला बदलापूर झाला आणि बरेच ठिकाणी महाराष्ट्र झालं, देशभरात हे असं वातावरण पेटलेलं आहे. जे निर्दयी आहेत त्यांच्यावर कडक आणि कडक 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 मधली कडक कारवाई व्हावी एवढी आमच्या संघटनेची आमची विषय आहे. तर त्या नराधमाला नराधमाला हे शासन हे मिळालंच पाहिजे आणि पाच कोर्ट कडून हा निर्णय व्हावा एवढी आमच्या संघटनेची मागणी आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही सोलापूर जिल्हा कार्यालयासमोर आंदोलन करतोय आणि इथून पुढे हे करणार आहोत. आज एवढ्या गोष्टीतच आम्ही थांबणार नाही, तर इथून पुढे आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करतोय आणि करत आलोय. तरी आम्ही इथं जर निर्णय काही नाही झाला तर आम्ही मंत्रालयावरती जाऊन धडक मोर्चा घेणार आहोत आणि मुख्यमंत्री कार्यालयावरही आमचा मोर्चा जाणार आहोत. आम्ही संपूर्ण टीम आणि पूर्ण आमच्या विषयाला अनुसरून जे संस्था आहेत त्यांना एकत्र करून आम्ही सगळेजण आंदोलन करणार आहोत.
आता तुम्ही निवेदन कुठं देणार आहे का?
आम्ही निवेदन देणार आहोत, सोलापूर कलेक्टर ऑफिसला निवेदन देणार आहोत आज.